हॅलो, Janakis Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला आंब्याचा रस करायचे आहेत. तर हे आंबे आपण ह्याचा रस करूयात. उन्हाळा म्हणजे उन्हाची लाही लाही होते. यात आपण जेवणानंतर आंब्याचा रस, जेवणात आपण नेहमीच आंब्याचा रस, भजे, कुरडई हे प्रकार करतो. आंब्याचा रस हा एक सर्वांच्या आवडीचा पदार्थ आहे. आज आपण आंब्याचा रस आता दाखवणार आहोत. चीक हे असा सगळा काढून घ्यायचा मस्त आणि स्वच्छ धुवायचा. आपण छान आंबे आता धुवून घेतलेले आहेत सगळेच. आता हे असं चांगलं असं हे करायचं, असं करून घ्यायचं. आणि कच्चे जर आंबे असतील, आपले कलमी वगैरे असतात ना, तर त्याचे असे बतईनं काढून घ्यायचे असे सगळे आणि त्याचा रस काढून घ्यायचा सगळा बतईनं आणि मग ते मिक्सरमधून काढावं लागतं त्याला मात्र मिक्सरमधून आपल्याला काढावं लागतं. हे असं देठाचं काढून घ्यायचं असं छान. आणि हे आहे ना थोडा असा पिळून घ्यायचा, असा पिळून घ्यायचा, असा करून घ्यायचा. हे असा छान असा सगळीकडून पिकवून घ्यायचं याला आणि असं हे देठाकडून असं काढून घ्यायचं हे असं छान. आणि हे असं थोडं शेवटचं पिळून घ्यायचं, कारण खराब हे असतं ना, त्याच्यामुळं तोंडाचं थोडं देठाचं आपल्याला हे करून घ्यायचं. हे असं काढून घ्यायचं. आणि हे वरचं असं पिळायचं कशामुळे तुम्हाला सांगितलं मी, चीक असतो ना वर थोडासा देठाला, ते चीक काढून घ्यायचं, त्याच्यामुळे असं थोडंसं पिळून घ्यायचं. असे सगळे छान पिळून पिळून घ्यायचे. असे दाबून पिळून घ्यायचे. हे असे पिळून पिळून घेतले आपण, हे अशा साली करून घ्यायचे आपल्याला. अशा सगळ्या उलटून घ्यायच्या. असं करून घ्यायचं. आणि हे जे कोया आहेत ना, कोया अशा काढून घ्यायच्या सगळं, त्याचा रस असा छान एकसारखा काढून घ्यायचा.
असं काढून काढून घ्यायचं. हे आपण मीठ टाकून घ्यायचं, थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, चवीला छान लागतो. आणि असं छान हे करून घ्यायचं, म्हणजे सगळं निघतं छान. कोयासाठी मीठ आवश्यकच असतं. मिठामुळं कोयाचं सगळं निघून जातं रस, त्याच्यामुळे हे आवश्यक आहे. आता हे आपण चांगलं कुस करून घेतलं मीठ टाकून. आता आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं. असं छान त्याच्यामध्ये हे करून घ्यायचं. आता हे असं पिळून का घ्यायचं सगळं साली, असं छान त्याचा रस सगळा काढून घ्यायचा. हे असं सगळं आपण काढून घ्यायचं. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आत्ता सांगितलंच आहे मी की मिठामुळं काय होतं, साली आणि कोयाचा रस चांगला निघतो, त्यामुळं मीठ टाकायचं आणि चवीला पण रस खूप छान होतो. रस तयार झाल्यावर काय करायचं, त्यात थोडं दूध घालायचं, म्हणजेच ते की बाधत नाही आपल्याला. त्याच्यामध्ये रसामध्ये थोडंसं दूध घातलं ना, मग ज्याला रस खायचा नाही किंवा शुगरवाल्याला वगैरे किंवा एखाद्याला रस सहनच होत नाही तर थोडंसं दूध घालायचं याला, म्हणजे मग आपल्याला रस बाधत नाही. आणि आंब्याचा आंबट गोडपणा बघूनच आपण साखर घालायची. आणि ज्याला गोड लागत असेल त्यानं अशा गोड आंब्याला सुद्धा साखर घालायची, कारण माझा आज गोड आंबा आहे त्यामुळं मी साखर घालणार नाही. हा केशर आंबा आहे, चव बघूनच करायचं. मूळचाच गोड आंबा असल्यास साखरेची गरजच नाही. आणि तसंही रस मिक्सरमधून जर तुम्हाला काढायचा असला तर तुम्ही काढू शकता, पण मी काढणार नाही. असा पण छान लागतो आणि मिक्सरमधून काढून पण असा रस आपल्याला छानच लागतो.
आंब्याचा रस हा उष्ण असतो आणि आंब्यानं काय होते, वजन वाढते. वजनासाठी आंबा छान असतो. आणि तसं पाहिलं तर आंबा खावाच, सीजनल प्रत्येकच फळं खावीच थोडे थोडे. शुगरवाल्यानं मात्र थोडंसं त्याचा उपयोग थोडं प्रमाणातच करावा, शुगरवाल्याला खायचंच नाही आहे. हे आपण मिक्स करू हा रस त्याच्यामध्ये. किती छान झाला तुम्ही रस बघू शकता. असं चमचानं हलवून घेऊ रस हा. तर आपला रस तयार झाला मैत्रिणींनो, नक्की तुम्ही रस करून पहा, नक्की तुम्हाला आवडेल. कुरवडी भजेसोबत रस खूपच छान लागतो आणि उन्हाळ्यात असा नेहमीच असा आपल्याला सगळ्यांच्याच आवडीचा आहे, खावा खावासा वाटतोच. त्यामुळं नक्की करा. माझे प्रेक्षक आणि मैत्रिणी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असं हे रसाचं जेवण मैत्रिणींनो आणि प्रेक्षक माझे. हे केल्या चमकुऱ्याच्या वड्या, म्हणजे तळल्यात भजे चमकुऱ्याचे. हे केलेत आपण पकोडे, कोबीचे पकोडे केलेत. हा रस, हे वरण भात, भाजी पोळी, साधी पोळी. तर असं नक्की जेवण तुम्ही तयार करा, बदल तुम्हाला नक्की वाटेल.